श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 132. मालन देवी परिसरात श्री गोविंद प्रभूंच्या श्री चरणांच्या ठशांचे दर्शन. सर्वज्ञ खैराळ्याहून रिद्धपुराकडे थोडे दूर आले. तेथून रिद्धपुराच्या शाळेचा कळस पाहिला आणि सर्वज्ञांनी चांगदेव भट्टास सांगितले, हे पाहिले का परमेश्वरपूर? सर्वज्ञांनी जय केले आणि चांगदेव भटांनीही जय केले. मग सर्वज्ञांनी चांगदेव भटाला सांगितले, भटिका, आम्ही जय केला आणि तुम्ही जय करता, घाला घाला दंडोत. चांगदेव भटांनी दंडोते घातले. नंतर सर्वज्ञ परमेश्वरपुराची महिमा सांगत सांगत निघाले. मालन देवीच्या देवळाजवळ आले आणि म्हटले, भटिका, हे बघितले का श्री प्रभूंच्या पावलांचे ठसे? आता श्री प्रभू येथून गेलेत. एकाच्या मताने मालन देवीच्या देवळात थोडा वेळ बसले, गुळणा केला, पानाचा विडा घेतला. नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.